नमस्कार yt फॅमिली, ह्या कोणत्याही आळूच्या वड्या नाही आहेत किंवा अरबीच्या पानांच्या सुद्धा वड्या नाही आहेत किंवा कोथिंबीरीच्या सुद्धा वड्या नाही आहेत किंवा पालकाच्या सुद्धा वड्या नाही आहेत. ह्या आहेत काठियावाडी पद्धतीने बनवलेल्या मस्त खमंग कुरकुरीत अशा ह्या मुळ्याच्या पानांपासून बनवलेल्या मुळ्याच्या वड्या. नमस्कार yt फॅमिली, मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 16 सप्टेंबर 2024, सोमवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं असेल तुम्ही की आज आपण कोणती रेसिपी करणार आहोत. ज्या घरामध्ये मुळा अजिबातच खाल्ला जात नाहीत पहा, त्यांच्यासाठी ही एक उत्कृष्ट अशी रेसिपी आहे पहा. चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात मस्त अशा खमंग कुरकुरीत काठियावाडी पद्धतीने मुळ्याच्या पानांच्या वड्या. प्रथम मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशा मिरच्या चिरून किंवा कापून घालायच्या आहेत. आता त्यामध्ये धुवून चिरून घेतलेली स्वच्छ असे हे मुळ्याची पानं घालायची आहेत. वरतून धने जिरे बडीशेपची पूड घालायची, हिंग घालायची आहे, ऑरेगेनो किंवा ओवा यामध्ये घालायचा आहे, चवीसाठी मीठ घालायचं आहे. तसेच यामध्ये आपल्याला एक असा पदार्थ घालायचा आहे तो म्हणजे फरसाण. फरसाण थोडंसं घालायचं आहे याच्यामध्ये. फरसाण नसेल तर भुजे असेल नुसते तरी भुजेसुद्धा ॲड केले याच्यामध्ये तरी चालेल. आणि मिक्सरला पहा अशा पद्धतीने छान मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. थोडीशी एक मिरची राहिली आहे, ती बारीक नाही झाली, it's okay, पण काही हरकत नाही आहे. आता ही मिक्सरला फिरवलेला हा मसाला एका बाउलमध्ये काढायचा. त्यामध्ये चण्याचं पीठ घ्यायचं आहे. चण्याचं पीठ घ्यायचं आहे, 2 चमचे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. नंतर लागलं तर अजून आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, पण प्रथमतः 2 पळी चण्याचं पीठ घ्यायचं आहे. चण्याचं पीठ त्यामध्ये घेतल्याच्या नंतर त्यामध्ये वरतून मुळ्याचा पाला घालायचा आहे. थोडंसं तो बाउल थोडा छोटा पडत होता म्हणून मी एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये चांगली स्वच्छ धुवून चिरून घेतलेली मुळ्याची पाने मिक्स करून घ्यायची आहे. पहा आपण पहिल्यांदा फक्त 2च पळी फक्त डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता पुन्हा ह्याच्यामध्ये 2 पळी डाळीचं पीठ घेऊन आपण हे मिश्रण मळून घेत आहोत. खूप उत्कृष्ट ह्या वड्या होतात, खूप सुंदर होतात. थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. मी इथे सजेशन करेल की जेव्हा आपण हे मिश्रण मळायला घेतो तेव्हाच स्टीम करायला ठेवायची आहे. मी ऑलरेडी स्टीम करायला ठेवलेली आहे कढईमध्ये. आता हे मिश्रण आपण मळून घेतलेलं आहे. आता स्टीमर प्लेट घ्यायची असेल, स्टीमर प्लेटला सगळीकडनं असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्या प्लेटवरती हे सर्व मिश्रण आहे ना, हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. आता इथे मला थोडंसं असं वाटलं की ह्या मिश्रणाला 2 प्लेट लागतील, पण नाही, एकाच प्लेटमध्ये हे मिश्रण छान असं थापून झालेलं आहे व्यवस्थितपणे. तर पहा, जर तुमचं मिश्रण जास्त असेल तर तुम्ही 2 प्लेटमध्ये सुद्धा हे मिश्रण स्टीम करू शकता. अशा पद्धतीने आपण हे मिश्रण वडीचं छान असं थापून घेतलेलं आहे. एकीकडे स्टीमसुद्धा खूप सुंदर उत्कृष्ट आलेली आहे. आता आपण याला फक्त 10 मिनिटं स्टीम होऊन देणार आहे. पहा, स्टीम अगदी पॉवरफुल स्टीम आली, एकदम कडकडीत अशी ही स्टीम आलेली आहे. आता या स्टीमरमध्ये आपण ह्या मुळ्याच्या वड्या स्टीम करायला ठेवत आहोत. किती 10 मिनिटं फक्त स्टीम होऊन द्यायची. प्रथमतः मध्ये पहिल्यांदा पाहायचं की झाले की नाही. शक्यतो पाहण्याची काही गरज पडत नाही, 10 मिनिटात ह्या वड्या होतातच. पहा, तर पहा 10 मिनिटानंतर मी गॅस बंद केला, तो थोडासा थंड होऊन दिला तो स्टीमर आणि नंतर स्टीमर प्लेट काढलेली आहेत. अशा पद्धतीने हे वड्यांचं मिश्रण आहे ना मुळ्यांचं छान असं शिजून निघालेलं आहे पहा. आणि मस्त अशा आता आपण ह्याच्या वड्या कट करत आहोत. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करू शकता. चौकोन म्हणा, डायमंड म्हणा, कोणत्याही आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करू शकता. पहा किती उत्कृष्ट अशा मस्त वड्या झालेल्या आहेत, खूप छान झाल्या. आणि एक सांगू का, ह्या वड्या अशा सुद्धा नुसत्या गरम गरम खाता येतात. पहा खूपच उत्कृष्ट लागतात. म्हणजे तुम्ही नुसत्या अशा वड्या जरी करून ठेवल्या आणि त्याही नुसत्या खाल्ल्या तरी खूप सुंदर लागतात. पण एक सांगू का, ह्या तळूनच खूप उत्कृष्ट लागतात, मस्त अशा खूप सुंदर लागतात. पहा, आहा, मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण मस्त ह्या मुळ्याच्या पानांच्या वड्या आहेत ना, आता तेलामध्ये तळून घेऊयात. पहा, आता आपण ह्या तेलामध्ये तळून घेत आहोत. हे पहा, स्टीलची कढई आहे त्यामुळे तेल थोडंसंच मी असं कोमट होऊन दिलं आणि नंतर त्यामध्ये वड्या घातलेल्या आहेत. पहा, कारण एक सांगू का, स्टीलच्या कढईमध्ये आपण जेव्हा कोणतंही तळण करतो ना, तर काय होतं की त्यामध्ये जर जास्त कडकडीत जर आपण तेल तापून दिलं ना, तर मग त्यामध्ये जो तळणीचा पदार्थ घालतो तो लगेचच करपतो. पहा, त्यासाठी कधी पण एक लक्षात ठेवा, स्टीलच्या कढईमध्ये जेव्हा तुम्ही तळण करताना कोमट तेल होऊन द्या आणि नंतर त्याच्यामध्ये पदार्थ टाका आणि मग तो तळा, खूप सुंदर होतो. पहा, अशा पद्धतीने पहा आपण सुंदर अशा ह्या वड्या दोन्ही बाजूनी डीप फ्राय केलेल्या आहेत, म्हणजे तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर होतात आणि वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, मस्तच लागतात.
हे स्ट्रेनरमध्ये काढल्याने काय होतं की याचं जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ना, ते एक्स्ट्राचं ऑइल आहे ना निघून जातं.
पहा, एकच नंबर लागतात. आहा, मस्तच झालेले आहेत. पहा, अशा स्ट्रेनरमध्ये जर तुम्ही या वड्या तळून काढल्या ना, तर त्याचं तेल जे आहे ना ते खाली असं निघून जाईल आणि जास्त असं तेलकट जाणवणार नाही.
पहा,
पहा, आता अशाच पद्धतीने मी ह्या दुसऱ्या पण वड्या तळून घेते. पहा किती सुंदर निघाल्यात, अजिबात तेल नाही आहे पहा, अजिबात तेलकट नाही आहेत.
मस्त खमंग.
हे पहा मस्त अशा कुरकुरीत झाल्यात, मस्त वरून कुरकुरीत आणि आतून अशा सॉफ्ट आहेत. हे खूपच छान झालेत.
खूप खमंग होतात, कुरकुरीत होतात.
आणि एक सांगू का, ह्या गरम गरमच छान लागतात, गार अजिबात चांगल्या लागत नाही. तेव्हा मी सजेशन करेल की ह्या गरम गरमच तुम्ही तळल्या तळल्या खाऊ शकता. हे पहा मस्त अशा ह्या आपल्या मुळ्याच्या पानांच्या गरमागरम काठेवाडी स्टाईलने आपण बनवलेल्या मस्त अशा ह्या वड्या आणि त्याच्यासोबत ही मुळ्याची चटणी. आता ही मुळ्याची चटणी कशी केली ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल, पण आजची ही काठेवाडी पद्धतीने बनवलेली मुळ्याच्या पानांची वडी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. पण मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने काठियावाडी पद्धतीने या मुळ्याच्या पानांच्या वड्या बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ह्या काठियावाडी पद्धतीने बनवलेल्या मुळ्याच्या पानांच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या ते. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही काठियावाडीरेसिपी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही काठियावाडी पद्धतीने बनवलेल्या मुळ्याच्या पानांच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.